SM Marathi Mahanagar news Sangli. आपण आलो आहोत गुगवाडमध्ये. गुगवाडमध्ये आल्यानंतर हे आले कुठलं गाव? वाटंबरे. वाटंबरे सांगोला तालुका यामधून आलेले आहेत आणि ते आता आपल्या भीमगीते गाणं म्हणून दाखवत आहेत. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव अस्मिता विनोद कुमार धनावडे. आम्ही वाटंबऱ्याहून आलेलो आहोत.
तुमचं ताई?
माझं नाव सुरेखा भारत धनवडे. आम्ही वाटंबरवरून आलेलो आहे.
तुमचं नाव?
रुपाली दादासो बनसोडे.
हे सगळे वाटंबरेहून आलेले आहेत. हे आपल्याला एक भीमगीत एक म्हणून दाखवतील. म्हणा सगळे.
मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, हाट नको ग धरू ग रमा मंगळसूत्रासाठी, हाट नको ग धरू ग रमा मंगळसूत्रासाठी. बोलो भीम जय काय म्हणाली ना.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. माझ्या भीमाच्या नावाचं हो मान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान.
जय भीम.
जय भीम. जय.
बोलो रे बोलो.
जय भीम बोलो.
जरा जोर से बोलो.
जय भीम बोलो.
ताकद से बोलो.
जय भीम बोलो.
बोलो भीम भगवान की आणि आता.
जय.